दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड police ठाणे हद्दीत कंटेनर अडवून दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगार टोळीतील मुख्य तिघांना अखेर गुंडा विरोधी पथकाने जेरबंद केले. सातपूर येथून औरंगाबादकडे जात असलेल्या कंटेनर चालकावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्याच्याकडून 6,000 रुपयांची लूट करण्यात आली होती. या गुन्ह्यातील दोन महिला आरोपींना यापूर्वी अटक करण्यात आली होती, मात्र मुख्य आरोपी फरार होते. police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीनुसार करंजकर नगर परिसरात सापळा रचला. या कारवाईत आरोपी प्रेम वसंत धाटे, धीरज वसंत धाटे आणि एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील कारवाईसाठी त्यांना Nashik रोड police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले.
9/2025 रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे 4 वाजता दारा नदीच्या पुलावर 4 ते 5 इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेनर फिर्यादी यांना धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर, गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम 5,000 व फोनपेद्वारे 1,000 असे 6,000 रुपये घेऊन तिथून पसार झाले. बाबत Nashik रोड police ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर 434/2025 BNS कलम 311, 115(2), 352, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी हे पुरुष व 2 आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना Nashik रोड police स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य 3 आरोपी त्या गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील 3 आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील 3 आरोपितांचा शोध घेत होतो. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील 3 आरोपी हे करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ माननीय DCP crime sir Shri Kirankumar Chavan sir व माननीय ACP crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या 2 टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपीचा शोध घेत होतो.
त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे.
या कारवाईत सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखालील मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे यांच्यासह गुंडा विरोधी पथकाने संयुक्तरित्या सहभाग घेतला. गुंडा विरोधी पथकाच्या या कामगिरीमुळे Nashik शहर police दलाने पुन्हा एकदा आपली कर्तव्य दक्षता सिद्ध केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.